नमस्कार, तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. कोणीतरी सांगितलंय, माणसाने वयाने लहान असले तरी चालेल, पण मनाने मोठे असले पाहिजे, कारण मनाची श्रीमंती ही सगळ्यात मोठी श्रीमंती. तर अशीच एक छोटी मोठी गोष्ट मी तुम्हाला आज सांगत आहे. गोष्ट लक्षपूर्वक ऐका, कारण ती खूप लहान मुलांची आहे. आईवडिलांचा जरासा दुर्लक्ष झाला तर मुलं काय करू शकतात किंवा काय होऊ शकतं, चुकीने सुद्धा काय घडू शकतं, हे आपण या व्हिडिओतून ऐकणार आहोत. तर गोष्ट असं आहे, एक हरीश नावाचा मुलगा असतो. तो साधारण के जीत वगैरे जाणारा खेळत असतो. त्याच्याबरोबर त्याचा छोटा भाऊ येतो. तो दोन वर्षाचा असतो, त्याला बोलता येत नाही. दोघं फुटबॉल खेळत होते. गावात घर होतं त्यांचं, खेडं होतं, साईडला एक विहीर होती. खेळत असताना बॉल पाण्यात पडला. बॉल पाडले पाण्यात पडला म्हणून हरीश आणि त्याचा भाऊ दोन्ही जण झोकून वाकून पाहायला लागले. तर हरीशचा पाय घसरला आणि तो पाण्यात पडला, म्हणजे तो विहिरीत पडला. तो पाण्यात पडला हे बघून हरीशचा छोटा भाऊ घाबरला. दोन वर्षाचा मुलगा, त्याला काय कळणार, तरी पण त्याला बोलता पण येत नव्हतं. तरी तो स्वतःच्या दादाला वाचवण्यासाठी त्याच्या आजूबाजूचे जे हंडे होते तो खाली फेकू लागला. पण ते हंडे त्या हरीशच्या डोक्यात पडून हरीशला काहीतरी झालं असतं, त्याचा काही त्याला नेम आला नाही. हरीश तरीही वर येत नाही हे पाहून तो मोठमोठ्याने रडू लागला. आता रडू लागून पाण्याचा पण आवाज येत होता, तो रडत होता, पण त्याचे घरचे काही बाहेर आले नाही. मग काय करणार, मग तो घाबरत घरी गेला त्या बाबांकडे. मग बाबांकडे जाऊन त्याला बोलून सांगता येत नव्हतं की बाबा हरीश दादा पाण्यात पडला. मग त्याने काय केलं, जोरजोरात ओरडू लागला आणि आजूबाजूच्या सगळ्या लोकांना जमा केलं आणि त्याने ओढत ओढत सगळ्यांना विहिरीकडे घेऊन गेलं. तेव्हा त्या लोकांनी पाहिलं की पाण्यात हरीश पडला. मग घरच्या मोठ्या लोकांनी आणि वडिलांनी पाण्यात उडी घेऊन हरीशला सुखरूप बाहेर काढलं. परंतु हरीश पूर्ण पांढरा झाला होता, त्याचे डोळे पूर्ण पांढरे पडले होते, त्याच्या पोटातील पाणी वगैरे सगळं बाहेर काढलं गेलं. आणि त्यानंतर हरीश शुद्धीवर आला आणि चांगलं व्यवस्थित बोलू लागला. पण जर त्यावेळी जर त्या छोट्या भावाने घरी जाऊन बोंबलत सगळ्यांना जर जमा करून आणलं नसतं तर कोणाला काहीच कळलं नसतं, कारण त्याला बोलता येत नव्हतं. मग यातून सगळ्यांनी त्याचं खूप कौतुक केलं, पण यातून पालकांनी खूप काही शिकण्यासारखं आहे. जर पालकांचा थोडा दुर्लक्ष झाला तर केवढी मोठी दुर्घटना आता घडू शकली असती. अशा बऱ्याच घटना ह्या खेडेगावात घडत असतात. आई वडील कामात असतात, मुलं बाहेर अंगणात खेळत असतात, कधी धावत एखादा बैल येईल, रेडा येईल, सांगता येत नाही. कारण आम्हीसुद्धा लहानाचे मोठे खेड्यातच झालो. आम्हीसुद्धा अंगणात खेळत असताना कुठची म्हैस कुठून धावत येते, एखादा पिसाळलेला बैल जर असेल तर तो वेडासारखा पूर्ण गावभर हिंडत फिरायचा असतो. मग तो आला की घाबरून घाबरून जाऊन घरात पटकन जायचं जेव्हा मोठे होतो तेव्हा. पण जर लहान असतो त्यावेळी जर असं घडलं असतं तर काय झालं असतं. म्हणून पालकांनी तत्पर राहणं खूप गरजेचं आहे. रस्त्यावर जेव्हा मुले चालतात तेव्हासुद्धा एखादं कुत्रं अंगावर धावत येऊन, बऱ्याच असे ॲक्सिडेंट झालेले आहेत की कुत्रं धावत आल्यामुळे त्या लहान मुलाला इजा झाली आहे. मग त्यावेळीसुद्धा पालकांनी आपल्या मुलांकडे व्यवस्थित लक्ष देणे गरजेचं आहे.
मुलं म्हणजे देवाघरची फुलं आहेत. तर तुम्हाला आवडला व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.